Hi Shiv. Hello friends, welcome to my new video. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आम्ही चाललेलो आहोत गणपतीच्या मंदिरामध्ये.
हंबा हंबा येणार आहे,
आणि हे कानातले केले शिवात्मजाला आज.
हंबा येणार आहे आता माझ्याकडे.
इकडे बघ ना, 2 मिनिटं शांत बस.
हंबा येणार आहे आता, हंबा येणार आहे आता माझ्याकडे.
आणि असं काही दिसत आहे. हाय कर.
माझ्याकडे खूप आंबा येत आता.
हो का? ओके.
बाई मामाकडे खूप शिप असतात.
शिप.
माझ्याकडे शिजवा असतो.
हो का?
मग ना.
कुठं चालली तू? ते नको हाताला लागन, ते घेऊ नको, आपल्याला जायचं. तू कुठं चालली पण? इकडे बघ माझ्याकडं. हाय.
मग ते नाही हे.
कुठे चाललो तू? हाय.
दारू कुठं? हंबा येणार आता.
हो का? मग हंबा मारेन ना तुला.
दुपारी.
कुठं चालली? हा, मग स्टॉप.
तर हे आहे घराजवळील गणपती मंदिर आणि चतुर्थी असल्यामुळे दर्शनासाठी चाललोय. तर खूप छान असं मंदिर आहे, म्हणजे अजून बांधकाम चालूच आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं मंदिर आहे.
काय ग? आले वा वा. कोण आहे ग?
गरीब बाप्पा.
गोती बाप्पा. चला बाप्पा करा. कसा बाप्पा केला? छान आहे प्रसाद. थांब, इथंच जाऊ नको.
आणि इथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता जाणार आहोत पाखरे आजीच्या घरी. तिकडे टिमू मामाने गाडी घेतलेली आहे, तर ती गाडी बघण्यासाठी जाणार आहोत. तर पाखरे आजींचा फोन आला होता की घरी या म्हणून गाडी बघण्यासाठी, तर तिकडे चाललेलो आहे आम्ही आता. आणि ते बघा आम्ही पोहोचलो पाखरे आजींच्या घरी आणि इथे आहे सोनू मामा. आणि सोनू मामा, टिमू मामा, पाखरे आजी, बाबांती खूप शिवात्मजाचे लाड करतात. आणि ही आहे newbike, खूप छान अशी बाईक आहे. आणि शिव बघा.
आणि चालू तर करून दे ना मग, चालूच नाही केलं. स्विच चालू करा आधी, चावी फिरवा आधी. चावी फिरवली का? फिरवली का? नाही, त्याला नाही. नो, ते गाडी
काय करते तू शिव?
न्यूट्रल नाही.
गाडीवर बसून दाखव ना.
हे बघ, हे बघ.
बसून दाखव गाडीवर.
गाडीवर फोटो काढायला. गाडीवर बसल्यावर चालू होती ती.
बरं, खाली उतर.
बघ पुढं बघ, गाडी बघ बरं.
नाही, आम्ही चाललो बघ. चल रे.
माझ्या घरून रस्ता नाही आहे ना. बरं, नाही नाही. बरं बरं.
दिसलं का? दिसलं? आम्ही आता सांग बरं त्याला, त्याला म्हण.
आम्ही सेपरेट काढू.
तिला पण येऊन द्या ना. ती आली का?
आपल्या ह्याच्यात पण काढणार, स्टेटस टाकायला.
हो, ते हँडल मध्ये दिसत नाही.
वर बस ना. वर बस, ती बसत नाही.
हा, तसंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब.
नाही म्हणती ती तर चल वर बसा.
एकटी बस फोटो काढायसाठी. ते गॉगल लावून बस बरं, बस फोटो काढायसाठी बस. चल मी गॉगलने कसा येतो.
इकडे बघा.
राहू बस.
नाही, नको.
अहो, राहणार, नाही, नाही, हा, बरं,
नको नको नको, राहू दे. काढून द्या पोराची.
शिव, शिव, इकडे सरक थोडं, इकडे सरक.
गाडीवर बस मामाच्या.
हा पिपी बरोबर बस ना, मग तुझा फोटो निघन.
एकदा नाही. तो तोंड नाही निघत मग.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा. लय निघले फोटो.
व्हिडिओ माझा बंद करून टाकला तो.
नाही, व्हिडिओ चालू आहे.
कसं काय चालू असेल?
चालू केला ना मी.
आडवा कर, आडवा कर मग कॅमेरा.
हा.
दुसरी गाडी असते माझी.
एक मिनिट. सरळ ठेवायचा असतो असा.
तिने लगेच तोंड खाली केलं. तू वरून काढ, मी खालून काढते म्हणजे.
मी घेऊन चाललो आता तुमच्या चष्मा घेऊन चाललो मी आता.
आला का? बघ बघ,
हा.
मी घेऊन चाललो तुमचा चष्मा.
मी काढले 10-12 काढले, त्यातला जो चांगला आहे तो सिलेक्ट करू.
आले का आता वरती? हम्म.
नाही काय फोकस आहे माझ्यावर. केस वर बांधले दोन तीन.
ओके.
नाही, उलट तशी छान वाटते, पूर्ण चेहरा येतो.
कुठे लपली?
कुठे गेली?
कुठे गेली शिव? कुठे गेली?
इकडून माती, हे बघ, इकडून ये माती खेळायला इकडे.